नमस्कार. चौदा जून या जागतिक रक्तदाता दिवसानिमित्त आज मी तुमच्यासाठी परत एक खास पाहुणे सोबत घेऊन आले आहे. सर्वांचं रेडिओ देवगिरीमध्ये मनपूर्वक स्वागत. गुरु माझं गणगोत, गुरु हीच माऊली, गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. असेच एक अप्रतिम असे गुरु आज आपल्याला लाभलेले आहेत आणि त्यांचं नाव आहे प्राध्यापक शत्रूंजय कोटे सर. हे मराठवाडा सांस्कृतिक मंडळाचे शारीरिक शिक्षण महाविद्यालयाचे प्राध्यापक आहेत. खडकेश्वर छत्रपती संभाजीनगर इथून आले आहेत. शत्रूंजय कोटे सर, आपलं रेडिओ देवगिरीमध्ये मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद मॅडम, नमस्कार.
खरं तर एक शिक्षक जेव्हा रक्तदाता दिवसाच्या निमित्ताने आमच्या स्टुडिओमध्ये येतो तर ही खरोखरच खूप कौतुकाची बाब असते. कारण एक शिक्षक जर हे मनावर घेतो तर त्यावेळेस शिक्षकाच्या माध्यमातून हजारो विद्यार्थी यामध्ये शिक्षित होतात. तर खरोखरच तुम्ही अगदी योग्य व्यक्तीने हा वसा उचलला आहे असं मला वाटतं.
धन्यवाद.
तर सगळ्यात आधी तर याच्यासाठी सर तुमच्या ह्या अनमोल कामासाठी माझ्याकडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
आता मला असं विचारावं वाटतंय सर की सगळ्यात आधी तुम्ही रक्तदान देण्यासाठी कुठे प्रेरित झाला आणि कुठून सुरुवात केलीत की जिथे तुम्हाला असं वाटलं की मी रक्तदानाशी जोडलं जावं?
बेसिकली माझे आईवडील हे डॉक्टर होते आणि मी ज्यांच्याकडे मोठा झालो ती मावशी तीसुद्धा डॉक्टर होती आणि त्या कारणाने घरातूनच असं होतं की डॉक्टर ह्या पेशामध्ये असल्यामुळे रक्ताचं काय महत्त्व आहे हे पहिल्यापासूनच जाणून होतो आम्ही. आणि तेव्हापासून थोडंसं असं होतं की काहीतरी आपण करावं. समजा त्यावेळेस तर मी कमवत नव्हतो वगैरे, पण आपल्याकडून काहीतरी चांगलं काम व्हावं ह्या प्रेरणेने मी रक्तदानापासून सुरू केलं. आणि त्यानंतर असं करता करता थोडं त्याच्यामध्ये प्रोत्साहन मिळत गेलं आणि लोकांनासुद्धा प्रोत्साहित करत गेलो. आणि त्यामधून असं झालं की आता शिक्षक झाल्यामुळे माझ्याकडे स्टुडंट जे असतात त्यांनासुद्धा प्रेरणा देण्यात मला थोडंसं यश आलं. आणि म्हणून आम्ही कायम सातत्याने रक्तदान शिबिर हे कॉलेजमध्ये आमच्या ऑर्गनाईज करत राहतोय. आणि मला असं वाटतं की रक्तदानामुळे एकाचंच नाही तर आता आपण बघतोय की तीन लोकांचं एका वेळेस जीव असतो. तर हे पहिल्यापासूनच घरात उपजत असल्यामुळे मला तिथूनच प्रेरणा मिळालेली आहे.
अच्छा, म्हणजे डॉक्टर फॅमिलीमधनं जेव्हा आपण असतो तेव्हा बऱ्याचशा गोष्टींची जाणीव आणि महत्त्व आपल्याला कळतं. तर त्यातनंच एक तुम्ही रक्तदानाचा वसा हा घरच्यांकडनंच वारशामध्ये घेतला असं म्हणायला हरकत नाही.
हो मॅम.
आणि तुम्ही शारीरिक शिक्षण महाविद्यालयामध्ये प्राध्यापक आहात, जिथे बी पी एड आणि एम पी एड करण्यासाठी मुलं येतात. अर्थातच शारीरिक शिक्षण म्हणजे फिजिकली फिट असणारी मुलं, म्हणजे हा तुमचा विचार किती मोठ्या प्रमाणावर उदात्तपणे पुढे जातोय ह्याची कल्पना कदाचित तुम्हालाही नसेल. कारण शारीरिक शिक्षण महाविद्यालयातील मुलं ही सगळ्यात निरोगी आणि निरोगी व्यक्ती जेव्हा रक्त देते तेव्हा जाणाऱ्या व्यक्तीला सुद्धा रक्त अगदी निरोगी असं जातं. तर खरं तर ह्यामागे तुमचा काय विचार होता की तुमच्या कॉलेजमध्ये तुम्ही हे रक्तदान शिबिर चालू करावं?
ॲक्च्युली मी इथे येण्यापूर्वी के जे सोमय्या कॉलेज कोपरगाव इथे डायरेक्टर ऑफ फिजिकल एज्युकेशन म्हणून काम करत होतो. तर तिथेसुद्धा माझ्या प्राचार्यांना मी थोडंसं कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला आणि त्यावेळेस एक लक्षात आलं की मुलांकडून जो प्रतिसाद मिळतो आणि बेसिकली मी स्पोर्ट्स टीचर आहे म्हणून मी स्पोर्ट्सच्या मुलांना जास्त एनकरेज करू शकतो आणि स्पोर्ट्सची मुलं ही निरोगी असतात असं आपण ध धरायला हरकत नाही. आणि त्यामुळे तिथून जे चालू झालं आणि मग इथे आल्यानंतर आमचे आधी माझ्या आधीचे प्राचार्य होते दुबे सर, त्यांनासुद्धा कन्व्हिन्स केलं आणि ते कन्व्हिन्स झाले. आणि तेव्हापासून आम्ही असं ठरवलं की आमच्याकडे बेसिकली प्रोफेशनल कोर्स असल्या कारणाने मुलांची संख्या ही सीमित असते आणि म्हणून त्याच्यातून पण जे येणारी मुलं असतात ती रेग्युलर असतात आणि फिट असतात. त्यामुळे आमचं असं झालं की मग ह्या मुलांचं जर रक्तदान किंवा ह्यांना जर थोडंसं कन्व्हिन्स केलं किंवा ह्यांना जर त्याचं इम्पॉर्टन्स कळवलं त्या मुलांना, तर ह्याच्या पुढे सुद्धा त्यांच्यामध्ये फक्त मला असं वाटत नाही की एकदा सांगून त्यांनी ऐकावं, ह्याच्यामधली बोधी त्यांच्यामध्ये जागी व्हावी हा आमचा उद्देश होता. आणि नुसतंच सांगणं, इन्स्ट्रक्शन देणं आणि त्याला ऐकणं हे तात्पुरतं असतं असं मला वाटतं. आणि जेव्हा त्यांच्यामध्ये ह्याचं इन्स्पिरेशन आपण डेव्हलप करतो तेव्हा कदाचित आपण नसताना सुद्धा ते प्रेरित होतील असं आम्हाला वाटत होतं. आणि म्हणून मग त्या मुलांमध्ये आम्ही आज असं निर्माण केलं की आज ते स्वतःहून आमचे एक्स स्टुडंटसुद्धा जेव्हा आम्ही कळवतो त्यांना किंवा आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकतो तेव्हा ते स्वतःहून येतात आणि त्यांच्या घरातल्या लोकांना सुद्धा घेऊन येतात आणि ह्याच्यातच आमचं यश आहे असं मला वाटतं.
हां.
आणि प्रत्येक मुलगा, बरेच मुलांना असं सवय झालेली आहे की आता वाढदिवसाच्या दिवशी काय करायचं, तर चांगलं कृत्य काहीतरी करायचं आणि त्या निमित्ताने ते जाऊन ब्लड डोनेट करतात. आणि मला वाटतं हे आमचं म्हणजे काहीतरी आम्हाला गुरुदक्षिणा मिळाल्यासारखी आहे असं वाटतं मला.
नाही, खरं तर तुम्ही ही समाजाची खूप मोठी देणगी या विद्यार्थ्यांना देता आहात की तुम्ही समाजाचं देणं आहात आणि आपल्याला हे देणं फेडायचं आहे, तर प्रत्येक विद्यार्थ्याला याची जाणीव करून देत आहात. खरं तर तुमच्या कॉलेजमध्ये फार सीमित असे विद्यार्थी संख्या असते आणि या विद्यार्थी संख्येमध्ये तुम्ही स्वतः तर रक्तदान करताच, पण या विद्यार्थी संख्येमध्ये सुद्धा तुम्ही रक्तदानाचा विचार केलात की बाहेर जर इतर कॉलेजेसमध्ये दीडशे दोनशे विद्यार्थी असतील तर तिथे तुमच्याला पन्नास आणि शंभर विद्यार्थ्यांचा असं सीमित एक आकडा असतो. तर सर, तुमच्या ह्या आकड्यामध्ये सुद्धा साधारण किती विद्यार्थी दरवर्षी शिबिरामध्ये रक्तदान करतात?
हां, मला सांगायला ह्याचं हे वाटेल की आमचं प्रोफेशनल कॉलेज असल्या कारणाने आमच्याकडे विद्यार्थ्यांची संख्या सीमित असते. आमच्याकडे बी पी एडला शंभर आणि पी जीसाठी तीस विद्यार्थी असतात. पण त्याच्यातून सुद्धा पन्नास चाळीस ते पन्नास बॅग आम्ही दरवर्षी त्यांना देऊ शकतो. आणि त्याच्यामध्ये एक खास मला असं सांगावंसं वाटतं की मुलीसुद्धा तेवढ्याच हिरिरीने पार्ट घेतात. आणि त्याच्यामध्ये एक असतं की हिमोग्लोबिन कमी बसतं मुलींचं सहसा, तर त्या स्पोर्ट्समध्ये असं आम्हाला डेफर्ड झालेले असे एक फॉर्म्स खूप कमी मिळतात.
हो, बहुधा.
आणि त्याच्यामध्ये त्यांचं एक अजून एक असं वाटतं की स्पोर्ट्समध्ये असल्याकारणाने त्यांच्यामध्ये ती डेअरिंग आहे का काय माहीत नाही, पण ते तेवढ्याच हिरिरीने ते पार्टिसिपेट करतात. आणि मला असं चांगलं सांगावंसं वाटतं की शंभर दीडशे मुलांमध्ये जर आम्ही चाळीस पन्नास बॅग देऊ शकत असू तर मला वाटतं ही अचिव्हमेंट बऱ्यापैकी आहे असं सांग म्हणायला काही हरकत नाही.
ही अगदी अप्रतिम अशी अचीवमेंट आहे सर तुमची ॲक्च्युली. आणि याच्यामध्ये अजून एक तुम्ही सांगितलं आत्ता की मुलंच नाही तर मुलीसुद्धा तेवढ्याच प्रेरणादायी होऊन स्वतः येऊन रक्तदान करतात आणि तुमच्या ह्या शिबिराला त्यांचाही हातभार लावतात. तुम्ही एका मुलगा विद्यार्थ्याला जेव्हा रक्तदानाचं हे देताय तेव्हा तो एक मुलगाच रक्तदाता होणार, पण ही मुलगी जेव्हा पुढे कुटुंबात जाणार तेव्हा तिचं अख्खं कुटुंब तिच्यामुळे रक्तदान करायचं शिकणार आहे. आणि ही अनमोल शिकवण ही तुमच्यासारखे काही शिक्षकच समाजाला देऊ शकतात. सर, तुम्ही आता जसं सांगितलं की तुम्ही विद्यार्थ्यांना रक्तदानासाठी प्रेरित केलं आणि ते पण रक्त द्यायला यायला लागले तिथे, आणि जे एक्स स्टुडंट्स आहेत ते सुद्धा तेवढ्याच याने सहभाग घेत आहेत आणि तुमच्या घरातल्या व्यक्तींचा सुद्धा त्यामध्ये समावेश आहे. म्हणजे साधारण तुम्ही ॲटलिस्ट वर्षाला शंभर पन्नास ते शंभर व्यक्तींचा समूह हा रक्तदानासाठी तयार करता आहात.
हो, अगदी.
आणि आतापर्यंत तुम्ही मला वाटतं पन्नासच्या वर रक्तदान आतापर्यंत केलं आहे.
हां, मी स्वतःनी एक आमचे मोरे सर आहेत ब्लड बँकेत, तर त्यांनी मला असं सांगितलं की तुम्ही रेग्युलर जर डोनेट करत असाल तर काही मुलं जे थॅल्सेमियाचे पेशंट आहेत, ज्यांच्यामध्ये रक्त तयार होत नाही, अशा मुलांसाठी त्यांची टीम काम करते. आणि त्यांनी असं सांगितलं की दोनशे मुलं आमच्याकडे ते आहेत तसे ज्यांना आम्ही दत्तक घेतलेले आणि त्यांच्यासाठी साधारणतः चौदाशे डोनर हे रेग्युलरली डोनेट करतात. आणि मग त्याच्यामधला मी एक पार्ट व्हावा अशी त्यांची इच्छा होती. आणि मग त्यांच्या इच्छेला आणि मलासुद्धा असं वाटत होतं काहीतरी आपल्याकडून घडावं, कारण काहीतरी देणं लागतं. आणि काय पैसा दिलं किंवा कोणाला काही दिलं तर त्याच्यामधलं सॅटिस्फॅक्शन किंवा रादर रक्त जेव्हा देतो तेव्हा मला असं वाटतं की ते जे सॅटिस्फॅक्शन आहे ते आपल्याला कुठेही पैशाने किंवा कशानेच मिळू शकत नाही.
बरोबर सर, अगदी बरोबर. आता तुम्ही जसं सांगितलं तसं आम्हाला रक्त रक्ताविष नाही दत्ताजी भाले रक्त केंद्रामधून सुद्धा माहिती झाली की तुम्ही एका थाय थॅलेसेमिया पेशंटसाठी दर तीन महिन्यांनी बरोबर जाऊन रक्तदान करता.
राईट. हो.
आता तुम्ही हा घेतलेला वसा त्या थॅलेसेमिया पेशंटला खरोखर वरदान आहे. आणि त्याहीपेक्षा जास्त मला एक अजून सांगावंसं वाटेल की तुमचा कुठे ना कुठे रक्तपेढीशी असलेला हा जो विश्वासाचा धागा आहे तो मात्र अतिशय घट्ट असा विणलेला दिसतोय. तर ह्यामागे काय पार्श्वभूमी आहे ते पण जाणून घ्यायला आम्हाला खूप आवडेल सर.
आम्ही जेव्हा पहिल्यांदा रक्तदानासाठी दत्ताजी भाले यांना रिक्वेस्ट केली, त्यांनी अगदी प्रॉम्प्टली आम्हाला रिप्लाय दिला. आणि त्यांचं एक आम्हाला वे म्हणजे आवडण्यासारखी गोष्ट अशी आहे की जे वेळेत सांगतात, कारण कसं असतं कॉलेजचे मुलं हे वेळेत येतात आणि वेळेत जातात आणि त्यांना थांबायचं जर झालं तर ते जर अवघड असतं थांबवून ठेवणं. तर त्यांची जी वेळ पाळण्याची पद्धत आहे किंवा रादर अजून एक असं म्हणायचं की सगळं सेफ्टी आणि सगळं व्यवस्थित करून घेणं आणि त्यांची जी टीम ही हिरिरीने काम करते, तर ते आम्हाला पहिल्या वर्षीच चांगला अनुभव आला आणि ह्याच्यानंतरही आपण त्यांच्याशी जोडून राहावं असं वाटलं आणि मी कायम त्यांच्याकडे जात असतो आणि मुलंही पाठवत असतो. आणि त्यामुळे असं मला वाटलं की कुठेतरी आपण जे काही करतोय ते चांगलं करावं, नुसतं करायचं म्हणून करायचं नाही तर चांगलं करावं. आणि तिथे एक नॅट टेस्ट होते जी की तुम्हाला एड्स वगैरे असेल ते विंडो पिरियडमध्ये तुम्हाला ते कळून येते आणि त्याच्यातून पुढे जाणारं रक्त जे आहे कोणाला तर ते चांगलं रक्त जावं ह्याच्या मागची भावना जी आहे. आणि आपल्याकडे असं मी ऐकलं की मुंबई, नागपूर आणि नंतर संभाजीनगर इथेच आपले ते नॅट परीक्षण होतं, अशी लॅब आहे. तर मला वाटलं की इथे सर्वात म्हणजे अगदी शुद्ध किंवा रादर आपण म्हणू की पर्टिक्युलर लक्ष देऊन त्याच्यात हायजीन असं मु लोकांकडे जा रक्त जाईल ह्याच्या बाबतीत तसदी घेतली जाते, ह्याच्यामुळेही आम्ही त्यांच्याशी अगदी ह्याच्याने जोडलेलो आहोत.
अच्छा, म्हणजे दत्ताजी भाले रक्त केंद्रामध्ये विश्वासार्हता, पारदर्शकता जपली जाते आणि त्यासोबतच रक्ताची जी क्वालिटी आहे, तो दर्जा तो दर्जासुद्धा सगळीकडे व्यवस्थितरित्या तपासला जातो आणि त्यामुळे साहजिकच समोरच्या व्यक्तीला जेव्हा रक्त भेटतं तर ते सुद्धा आपण ऐकतो बऱ्याच ठिकाणी की चुकीचं रक्त मिळाल्यामुळे काही पेशंट्सला काही त्रास येतात, तर यापासून त्यांना दूर ठेवण्याचं काम हे रक्त केंद्र करत आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि जसं तुम्ही सांगितलं की तुम्हाला विश्वासार्हता वाटते आणि तिथली ही जी टेक्नॉलॉजी आहे ती ॲडव्हान्स्ड आहे आणि यामुळेच तुम्ही शिबिरांमध्ये सुद्धा रक्तसंकलन करण्यासाठी दत्ताजी भाले रक्त केंद्रातल्याच व्यक्तींना आपण तिथे कॉलेजमध्ये बोलवता.
अगदी अगदी.
आणि आता तरी साधारण सर किती वर्षांपासून आपण शिबिर हे या रक्तपेढीमार्फत आयोजित करत आहात?
आज ह्या वर्ष जर धरलं, ह्या वर्ष जर धरला तर साधारणतः नऊ वर्ष आम्ही कंटिन्यू करतो आणि साधारणतः आम्ही ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरच्या दरम्यान घेतो, कारण आमची जी ॲडमिशन प्रोसेस असते ती थोडीशी लेट होते, कारण गव्हर्नमेंट सी ई टी वगैरे असते आणि त्यामुळे आम्हाला साधारणतः ह्या दरम्यान आम्हाला घ्यावं लागतं. आणि आम्ही असं एक हे साधतो की साधारणतः एक्झामिनेशनची वेळ वगैरे असेल, प्रॅक्टिकलची वेळ, त्यावेळेस संख्या जास्त असते मुलांची आणि त्यावेळेस जास्त प्रमाणात रक्तदान होऊ शकतं. आणि जास्त बेसिकली रक्तदान होणं किंवा रादर त्यांना आम्ही ओरिएंट करणं त्या बाबतीत, असं आम्हाला फारसं म्हणजे त्याचं महत्त्व जास्त असं वाटतं मला. म्हणून त्या दरम्यान आम्ही ते रक्तदानाचं शिबिर अरेंज करतो आणि आज नऊ वर्ष झाले आम्ही कंटिन्यू त्यांच्याशी टायअप करलेलं.
आणि तुम्ही स्वतः एकावन्न वेळाच्या पेक्षा जास्त रक्तदान करून सुद्धा तुम्ही नऊ वर्षांपासून शिबिरसुद्धा आयोजित करता, ही खरोखरच खूप महत्त्वाची आणि खूप मोठी बाब आहे.
हो.
यासोबतच तुम्ही सांगितलं तसं की हे जे विद्यार्थी आहेत हे सगळे शारीरिक शिक्षण विभागाचे विद्यार्थी आहेत, म्हणजे स्पोर्ट्सशी रिलेटेड आहे.
बरोबर.
आपण कोविड काळामध्ये बघितलं की भारतीय जवान असतील किंवा कुठलेही स्पोर्ट्स टीचर, स्पोर्ट्समन असतील, हे कोविडच्या आजारातून खूप लवकर बरे झाले, कारण त्यांचं नेहमी असलेलं निरोगी शरीर आणि त्यातनं त्यांची बनलेली एक इम्युनिटी पॉवर, आणि ह्याच इम्युनिटी पॉवरमुळे हे लोक लवकर त्यातनं रिकवर होतात.
बरोबर.
तर रक्त देताना सुद्धा ह्या गोष्टींचा काही फायदा होतो का?
हो, डेफिनेटली होतो. आणि म्हणूनच आमचा असा विचार असतो की या मुलांनी जास्तीत जास्त त्याच्यामध्ये भाग घ्यावा, कारण तसे ते रोबस्ट असतात आणि रेग्युलरली ट्रेनिंग केल्यामुळे वगैरे त्यांच्यामध्ये इम्युनिटी पॉवर ही खूप व्यवस्थित डेव्हलप झालेली असते. आणि दुसरी गोष्ट, बेसिकली त्यांचं लक्ष व्यायामावर असतं आणि ॲट the same time न्यूट्रिशनवर सुद्धा असतं. आणि म्हणून न्यूट्रिशनवर असल्या कारणाने त्यांचं हे हिमोग्लोबिन किंवा आयर्न कंटेंट आहे किंवा ब्लडमधले ज्या ज्या गोष्टी पाहिजेत त्या पुरेशा असतात आणि त्या जर एखाद्या पेशंटला गेल्या तर मला वाटतं लवकर बरा होण्यास मदत होते त्याच्यातून.
न्यूट्रिशियस पण असतं. उत्तम अशा प्रकारचं रक्त त्याला पुरवल्या जाईल जर एखादा स्पोर्ट्समन तिथे ब्लड Donate करतोय तर.
Right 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 exactly.
त्यामुळे प्राध्यापक शत्रुंजय कोटे सरांच्या माध्यमातून मी हे पूर्ण श्रोत्यांना नक्की सांगू इच्छिते की तुम्ही जोही कोणी व्यक्ती स्पोर्ट्समन असाल त्यांनी रक्तदानाशी नक्की जोडलं स्वतःला जोडावं, त्यांनी रक्तदानाशी स्वतःला नक्की जोडावं, कारण तुमचं निरोगी रक्त हे कुणाच्या तरी निरोगी स्वास्थ्यासाठी पुढे कारण ठरणार आहे आणि त्यामुळे तीन लोक निरोगी जीवन जगण्यास प्रेरित होणार आहेत.
बरोबर.
सर, आता जर आपण बघितलं तर स्पोर्ट्समनचं अजूनही रक्तदानाकडे तेवढा कल बाहेर दिसत नाही, तर याला आपण कुठेतरी इतर कॉलेजेसमध्ये सुद्धा असे शिबिर घेण्यासाठी प्रेरणा म्हणून आपण कुठेतरी सहभाग घेण्याच्या विचारात आहात का?
ह्याच्यावर मला असं सांगू इच्छितो की ज्यावेळेस आमच्याकडे एक्झामिनेशन वगैरे असते तर दुसऱ्या कॉलेजेसचे स्पोर्ट्स डायरेक्टर किंवा डायरेक्टर ऑफ फिजिकल एज्युकेशन जे स्पोर्ट्स मेनशी रिलेटेड असतात तर ते लोक आमच्याकडे येतात एक्झामनर म्हणून. त्यावेळेस आम्ही त्यांच्याशी संवाद साधतो आणि त्यांना थोडंसं हे स हे करतो, प्रेरित करतो की त्यांनी स्वतःहून तिथे ब्लड डोनेशन ऑर्गनाईज करावं त्यांच्या कॉलेजमध्ये. आणि असं आम्हाला दिसून आलं आहे की बरेच लोकांनी ते केलेलं आहे. आणि basically director of physical education हे स्पोर्ट्समनशी जास्त रिलेटेड असतो किंवा त्यांनी सांगितलेलं हे स्पोर्ट्समन लवकर ऐकतो आणि त्याच्यामुळे हे आम्ही बघितलं की बऱ्याचशा कॉलेजेसमध्ये सुद्धा त्यांनी आपलं हे चालू केलेलं आहे डायरेक्टर ऑफ स्पो फिजिकल एज्युकेशनच्या लोकांनी.
अच्छा. हो.
आणि जेव्हा जेव्हा होईल असं तसं आम्ही बोलून किंवा त्यांना सांगून त्यांना ओरिएंट करून त्याच्यामध्ये इमेज एक डेव्हलप करायचा प्रयत्न करतो आहे आणि ह्याच्यात अजून त्याच्यात त्याला एन्करेजमेंट मिळावी याचा प्रयत्न करतो आम्ही.
खरं तर एक शिक्षक हा समाजाला नेहमी मार्गदर्शक असतो आणि जेव्हा शिक्षक तुमच्यासारखे असतात तेव्हा नक्कीच मार्गदर्शन हे किती उत्तमरित्या जात आहे हे आम्ही उत्तमपणे पाहू शकतो. कारण सर, इतर गोष्टी म्हणजे सामाजिक मूल्य, नीती, संस्कार हे तर इतर शिक्षकही शिकवत असतात, परंतु रक्तदानाचं महत्त्व काय आहे हे तुमच्यासारखे शिक्षक काही बोटावर मोजण्याइतके शिक्षक आहेत जे समाजामध्ये यासाठी पुढाकार घेत आहेत. त्यामुळे खरं तर रेडिओ देवगिरीचा सर तुम्हाला मानाचा मुजरा.
Thank you ma'am, thank you very much.
आणि आपण आपला अमूल्य वेळ इथे आमच्या स्टुडिओमध्ये आज रक्तदानाच्या या जनजागृतीसाठी दिला त्याबद्दल आपले मनापासून आभार.
Thank you ma'am, thank you very much.
जाता जाता सर, मी फक्त आपल्याला एक गोष्टीची विनंती करेल की आपण रक्तदानाविषयी जनजागृतीमध्ये दोन शब्द आमच्या श्रोत्यांना सांगावे.
मी माझ्याकडून सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की ह्याच्यातून जे तुम्हाला सॅटिस्फॅक्शन किंवा जे समाधान मिळणार आहे ते कदाचित कुठल्याच दानामुळे मिळणार नाही असं मला वाटतं. आणि मी माझ्या परीने सांगतो की मी रक्तदान तर करतोय आणि माझ्या म्हणजे शेवटच्या श्वासाला जेव्हा असेन मी तेव्हा मी बॉडी डोनेटसुद्धा करण्याचा विचार केलेला आहे. आणि ते आमचे एक डीन होते इथे घाटीला, त्यांच्याबरोबर बोललेलोही आहे. आणि मला असं वाटतं की ह्याच्यातलं जे सॅटिस्फॅक्शन आहे ते कशातच आपल्याला पैशाने मिळणार नाही आहे किंवा कशातूनच मिळणार नाही आहे. तर मला श्रोत्यांना असं सांगायचं आहे की जास्तीत जास्त पुढे यावं आणि ह्याच्यातून सगळाच फायदा होणार आहे, कुठलाच आपल्याला तोटा होणार नाही आणि समोरच्याला फायदा होणार आहे, हे सर्वात मोठं असं मला वाटतं. आणि त्याच्यातून जे मिळणार आहे तुम्हाला सॅटिस्फॅक्शन ते कशानेच मिळणार नाही आहे. म्हणून मी सगळ्यांना रिक्वेस्ट करतो आणि विनंती करतो की जास्तीत जास्त रक्तदान करावं आणि माझ्याकडूनही मला जेवढं होईल तेवढं शेवटच्या श्वासापर्यंत मी करणार आहे असं सांगू इच्छितो.
सर, तुमच्यामुळे जोडल्या गेलेल्या सर्व रक्तदात्यांचे आणि तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
धन्यवाद मॅडम.
आता जसं आपल्याला सरांनी सांगितलं, रक्तदान करताना ज्या तपासण्या होतात त्या तपासण्यांअंतर्गत आपल्याला सुद्धा काही इतर आजार आहेत का ह्याची कल्पना ह्या रक्तकेंद्रांमध्ये आपल्याला मिळते. तेव्हा रक्तदानासाठी स्वतःला तेवढं प्रिपेअर करून नक्की रक्तदानासाठी जा. जर तुम्हालाही रक्तदान करायचे असेल तर दत्ताजी भाले रक्तकेंद्र, डॉक्टर हेडगेवार रुग्णालय, छत्रपती संभाजीनगर येथे आपण जाऊ शकता. रक्तदान करण्यासाठी किंवा रक्तदानाचे शिबिर आयोजित करण्यासाठी संपर्क करा nine eight eight one seven three six three double five या क्रमांकावर. क्रमांक पुन्हा एकदा सांगते, nine eight eight one seven three six three double five या क्रमांकावर. आणि चौदा जून या जागतिक रक्तदाता दिवसानिमित्त आपण आयोजित केलेल्या या रक्तदाता दिवसाच्या मुलाखतींचा जरूर आस्वाद घ्या. सात ते चौदा जून, वेळ सकाळी साडेदहा वाजता, only on Radio Deogiri ninety one point two F M, Warsa लोकसंस्कृतीचा.